जालना पंचायत समितीच्या गोडाऊनला अज्ञात व्यक्तीने लावली आग, लाखोंचे नुकसान. जालना तालुक्याच्या पंचायत समिती कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या गोडाऊनला गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने गोडाऊनला भगदाड पाडून आग लावल्याची घटना घडली. जालना पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या पाठीमागे विविध साहित्याचे आणि लाभाच्या योजनांचे साहित्य असलेल्या गोडाऊनला अज्ञात व्यक्तीने चौकोनी आकाराचे भगदाड पाडून आतमध्ये घुसून आग लावल्याची घटना समोर आली. आगीने पेट घेतल्यानंतर त्यामधून धुराचे लोट येत असल्याने नागरिकांनी त्या गोडाऊनकडे धाव घेतली. दरम्यान गोडाऊनच्या पाठीमागील बाजूस अज्ञात व्यक्तीने भगदाड पाडून आग लावल्याचा प्रकार उघडकीस आलाय. आग लागल्याची माहिती परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. सदर घटनेची माहिती जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप पवार यांनाही देण्यात आली. मात्र यावेळी संदीप पवार हे ग्रामीण भागात दौऱ्यावर असल्याची माहिती मिळते. दरम्यान ममदाबाद ग्रामपंचायतचे सरपंच आकाश हिवाळे यांनी या घटनेची माहिती अग्निशामक विभागाला दिल्यानंतर आग विझविण्यासाठी अग्निशामक दलाचे बंब देखील हजर झाले होते. या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही आग कुणी लावली आणि का लावली याचा तपास पोलीस करत आहेत.
काम नाही करत ते.
हा?
काम नाही करत ते.
अरे होत पण घ्या ना, काय काम नाही करत तर.
मला म्हणजे माणसं काय फास्ट आहे ती.
कडकरी नाही आज.